नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. लोकसभा निवडणुकीत भाजपचा पहिला विजय. संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण आता चांगलेच तापू लागले आहे. विविध पक्षाकडून प्रचाराला जोर दिला जात आहे. तसेच प्रचारातील रंगत आता वाढत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये मतदान अलीकडेच पूर्ण झाले, तर दुसऱ्या टप्प्यातील मतदान येत्या शुक्रवारी होणार आहे. दरम्यान दुसऱ्या टप्प्यातील मतदान 4 दिवसांवर आलेले असतानाच भाजपासाठी मोठी खुशखबरी आहे. गुजरातमध्ये एका उमेदवाराचा विजय निश्चित झाला असून निवडणूक आयोगाकडून अधिकृत घोषणांची बाकी राहिली आहे. काँग्रेसच्या उमेदवारांचा अर्ज बाद झाल्यानंतर इतर उमेदवारांनीही अर्ज मागे घेतल्याने भाजपच्याच उमेदवाराचा एकमेव अर्ज उरल्याने त्यांची बिनविरोध निवड होणार असल्याचे स्पष्ट आहे. गुजरातमधील सुरत मतदारसंघामध्ये भाजपचा विजय निश्चित झाला आहे. या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार मुकेश दलाल यांना बिनविरोध विजय होणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेतल्याच्या शेवटच्या दिवशी सर्व 8 उमेदवारांनी माघार घेतली आहे. त्यामुळे भाजपला देशातील पहिला विजय गुजरातमध्ये मिळणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. म्हणजेच 4 जून आधीच भाजपच्या पारड्यात एक जागा पडली आहे.